Hello, नमस्कार. Letter Garden YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण काय करणार आहोत तर इंग्लिश बोलताना हं किंवा इतरही दिवसभरातली छोटी छोटी काही कामं असतील ती करताना आपल्याला बऱ्याचदा थोडंसं टेन्शन येतं, आत्मविश्वास थोडासा कमी, हे करू का ते करू का असे प्रश्न मनात येतात आणि आपण ती गोष्ट करण्यापासून थोडंसं बॅकफूटवर जातो, बरोबर? तर हे होऊ नये म्हणून काही अशी वाक्य जी बोलल्यावर आपलंच आपल्याला खूप पॉझिटिव्ह वाटू शकेल असं आपण काही करू शकतो का? तर त्याच्यासाठीची वीस वाक्य आज मी इथे देते आणि ती स्वतःशी म्हणून बघा आणि बघा काही फरक वाटतो का ते. I am special and unique. I can do hard things. I believe in myself. I am a good friend. Okay, मी एक चांगली मैत्रीण किंवा मित्र होऊ शकते, मी खास आहे, मी छान आहे. ही सगळी वाक्य स्वतःशी बोलून बघा आणि बघा किती छान वाटतं ते. I learn from my mistakes. मी मिस्टेक्सना, चुकांना घाबरत नाही, उलट त्याच्यापासून नवीन काहीतरी शिकते. I am proud of myself. मी रोज जे जगते, जी रोजची कामं करते, अभ्यास करत असेल, ऑफिसची कामं असतील, ते करताना मला छान वाटतं आणि मी ती चांगल्या प्रकारे करू शकते. I am kind and caring. I keep trying. I don't give up. I am brave and strong. Every day I get better and better. I am calm and relaxed. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण एखादं काम कठीण आहे असं जेव्हा म्हणतो, जेव्हा आधी ते आपल्या डोक्यातच खूप कठीण असतं. जेव्हा आपण थोडासा शांतपणे विचार करतो तेव्हा असं वाटतं सोल्युशन्स सुचत जातात आणि वाटतं अरे हे किती सोपं काम आहे. त्यामुळे अर्ध आपलं टेन्शन तिथेच कमी होतं. त्यामुळे हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. I love to learn new things. पुन्हा तेच, जर आपण रिलॅक्स असू, शांत असू तर आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायला मजा येऊ शकते. नाहीतर अरे बापरे हे कसं करणार, हे मला जमेल का, या साच्यामध्ये जर अडकलो तर मग नवीन गोष्ट ट्राय आउट करण्यासाठी नेहमीच आपल्याला टेन्शन येईल. I listen and follow instructions. I can make good choices. I am creative and full of ideas. आणि ते शेअर करायला, एकमेकांना सांगायला घाबरायचं नाही. आणि इथे ह्याच्या आधीचं जे वाक्य आहे गुड फ्रेंड, तर कोणी आपल्याला नवीन आयडिया सांग्या सांगितली तर त्याचीसुद्धा मजा उडवायची नाही आहे, त्याला सोबत करायची आहे, त्याला छान म्हणायचं आहे. Okay. I spread happiness everywhere. I am respectful and polite. I can solve problems. I take care of my body and mind. Today is going to be a great day.
ठीक आहे, तर ही एवढी सगळी वाक्य दिलेली आहेत. यातली रोज दोन दोन तीन तीन वाक्य जरी तुम्ही स्वतःशी म्हणून बघितलीत आणि अगदी त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे टाकायचं असेल तर लिहून बघितलीत आणि असं काही दिवस पुढचे करून बघितलं तर मला असं वाटतं की तुम्हाला फार छान वाटेल. स्वतःशी तो एक पॉझिटिव्ह संवाद साधला की आपलंच आपल्याला खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर हे करून बघा आणि लाईकच्या माध्यमातून ते माझ्यापर्यंत नक्की पोहोचू द्यात. ठीक आहे, पुढच्या वेळेला नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूयात. Bye bye.